शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम यांनी आता शिवसेनेच्या वर्धापन मेळाव्यामध्ये भाष्य केलं. महायुतीमध्ये अजितदादांचा प्रवेश अजून जरा उशिरा झाला असता तर बरं झालं असतं, असं ते म्हणाले. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मिळालेल्या यश अपयशाच्या संदर्भाने रामदास कदम यांनी जे भाषण केलेलं आहे ते शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह भरण्याच्या करिता म्हणून ते केलेलं असावं अशी आमची धारणा आहे. अजितदादाचा महायुतीमध्ये प्रवेश जर आणखी एक वर्ष आधी झाला असता, कदाचित शिवसेनेचा जो प्रवेश महायुतीमध्ये झालेला आहे, ज्या पद्धतीनं तो झालेला आहे, त्याच्याही आधी जर अजितदादांचा महायुतीमध्ये प्रवेश झाला असता किंवा त्याही पलीकडे जाऊन जो सकाळचा शपथविधी देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांचा जो झाला होता तोच जर तसाच कंटिन्यू राहिला असता तर हे सर्व जे आपण जर तर जे म्हणतोय याला आत्याबाईला जर मिशा असत्या तर काय झालं असतं असं म्हणण्यासारखं आहे. त्यामुळं जी वस्तुस्थिती आहे ती आहे. ही वस्तुस्थिती स्वीकारून आपल्याला विधानसभेला सामोरं जायचं आहे. रामदासभाई कदम हे ज्येष्ठ नेते आहेत, सिनियर लीडर आहेत. उद्याच्या विधानसभेला कुणी किती जागा लढवायच्या, कुणाची ताकद किती आहे, जसं की तुमच्या 40 आमदार आहेत, आमच्याकडे 43 आमदार आहेत, म्हणून आमचे जास्त आहेत म्हणून आम्ही एवढ्या जागा लढवल्या पाहिजेत, तुमचे एवढे आमदार आहेत म्हणून तुम्ही 100 जागा लढवल्या पाहिजेत. मागणी करण्यामध्ये काहीही गैर नाही, परंतु आपल्याला जर महायुतीची सत्ता उद्याच्या विधानसभेच्या माध्यमातून आणायची असेल तर प्रत्येक मतदारसंघाचा बारकाईने अभ्यास करून त्या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त इलेक्टिव्ह मेरिट असलेला कॅन्डिडेट जो तीन पक्षापैकी किंवा आपल्या मित्र पक्षा इतर मित्र पक्षापैकी सर्वाधिक निवडून येण्याची क्षमता कुणाकडे आहे असा कॅन्डिडेट त्या मतदारसंघात देणं हे महायुतीच्या हिताचं आहे. कदाचित शिवसेनेच्या किंवा व्यक्तिगत राष्ट्रवादीच्या किंवा व्यक्तिगत भाजपच्या एखाद्या मतदारसंघापुरतं गैरसोयीचं होईल, परंतु महायुतीच्या दृष्टीने ते सोयीचं असेल. असं जर केलं तर तिघाचे मिळून आणि आपल्या इतर पक्षाच्या मिळून एकत्रित महायुतीचे सर्वाधिक आमदार निवडून येतील. माझे किती येतील राष्ट्रवादीचे किती येतील किंवा भाजपचे किती येतील हा विचार करत बसण्यापेक्षा महायुतीचे कसे सर्वाधिक आमदार निवडून येतील या दृष्टिकोनातून जर रामदास कदम बोलले असते तर महायुती म्हणून संपूर्ण राज्याचं नेतृत्व ज्या पक्षाकडे आहे त्या पक्षाच्या व्यासपीठावरून एक सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये सकारात्मक संदेश गेला असता. आपल्या कुठल्याही वक्तव्यामधून महायुतीमधल्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होईल किंवा नाराजी निर्माण होईल असं वक्तव्य कुठल्याही जबाबदार कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी करता कामा नये अशी आमची धारणा आहे. तसंही रामदासभाई कदम यांचं वक्तव्य म्हणजे काही लक्ष्मण रेषा नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय जे आहेत ते त्या पक्षाचे प्रमुख आहेत. इकडे देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा केंद्रातले नेते असतील, आमच्याकडे अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, प्रफुल्लभाई असतील, यांच्या पातळीवर जे काही ठरेल त्याला खऱ्या अर्थानं महत्व आहे. त्यामुळं रामदासभाई कदम जे काही बोललेले आहेत त्या बोलण्याच्या बद्दल आमचा कुठलाही आक्षेप नाही, आमचा कुठलाही विरोध नाही, परंतु सकारात्मक बोलण्याचा प्रयत्न केला असता तर अधिक बरं झालं असतं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.